बोडके आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. विकसित भारतासाठी सर्व राज्यांना टीम इंडिया म्हणून एकत्र आणण्याच्या आपल्या वचनबद्धतेनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं नीती आयोगाच्या दहाव्या प्रशासकीय परिषदेच्या बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. यावर्षीची संकल्पना विकसित भारतासाठी विकसित राज्य ॲट the rate दोन हजार सत्तेचाळीस अशी असून राज्यांवर आणि त्याद्वारे भारताला विकसित राष्ट्र बनवण्यावर तिचा भर असणार आहे. प्रशासकीय परिषदेच्या बैठकीत विकसित भारतासाठी विकसित राज्य ॲट the rate दोन हजार सत्तेचाळीस या मुद्द्यावर चर्चा केली जाणार आहे. भारत विकसित देश बनवण्याच्या दिशेनं प्रगती करत असताना एकशे चाळीस कोटी नागरिकांच्या आकांक्षा जमिनीवर मूर्त परिणामांमध्ये रूपांतरित करण्यासाठी राज्यांनी त्यांच्या अद्वितीय शक्तींचा वापर करणं आणि तळागाळात परिवर्तनात्मक बदल घडवून आणणं आवश्यक आहे. त्यासाठी ही बैठक केंद्र आणि राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशांना देशासमोरील विकास आव्हानांवर चर्चा करण्यासाठी तसंच भारताला विकसित राष्ट्र बनवण्यासाठी म्हणजेच विकसित भारतासाठी विकसित राज्य कसे आधारस्तंभ बनू शकतात यावर सहमती तयार करण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देते. उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासाठी, कौशल्य वाढविण्यासाठी आणि देशभरात शाश्वत रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठीच्या उपाययोजनांवरही या बैठकीत चर्चा केली जाणार आहे. वैविध्य.